केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना. नंदुरबार जिल्ह्यातील इंदास पावरा यांना सन 2020-21 मध्ये प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत निविष्ठा अनुदानासह बायोफ्लॉक तलाव हा प्रकल्प मंजूर करण्यात आला. प्रकल्प किंमत 14 लाख रुपये, अनुदान 8,40,000 रुपये, लाभार्थ्याचा हिस्सा 5,60,000 रुपये. मत्स्य व्यवसायाविषयी त्यांचा अनुभव कसा आहे पाहूया.
मी इंदास मोचदा पावरा, मुक्काम रेवानगर, पोस्ट अमोनी, तालुका तळोदा, जिल्हा नंदुरबार. सन 2020-21 ते प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेत हा तलाव मंजुरी झालेला आहे. या अनुदानासाठी 8.40 लाख अनुदान मिळालं आहे. मागील 2 वर्षाची मी मत्स्यची पालनची विक्री केलेली आहे. आता पंकज जातीचे मासे तलावात आहे. मी शेतकरी आहे. पहिले शेती करायची. माझे 5 एकर जमीन आहे. शेतीमध्ये आहे माझं तसं आहे, पाणी वगैरे सगळं आहे, पण शेतीत तेवढं उत्पन्न येत नाही. मग 2020मध्ये पुण्यनगरीमधून मच्छीपालनची एक जाहिरात निघाली होती. मग त्याच्यात वाचलं होतं की नंदुरबार जिल्ह्यात प्रधानमंत्री मच्छीपालनचे ऑफिस आहे. मग वाचलो, मग गेलो. माझ्याकडे मोबाईल पण नव्हता, पहिले साधा होता. मग गेलो, 2 तारखेला काहीतरी जाहिरात पडली. मग तिसऱ्या दिवशी गेलो. मग पाडवी साहेब होते. साहेब म्हणे मी रेवानगरचे आहे, मी असं असं पाहिले आहे की हा प्रधानमंत्री म्हणून तुमचे ऑफिसला काही आहे की नाही ते तपास करायला आले. मग त्याने सांगितले आहे शेतकऱ्यांसाठी असे असं निघालं आहे, मग असं करू शकतो. मग त्यांनी सांगितलं की <clears throat> प्रधानमंत्री म्हणून हा एक शेतकऱ्यांसाठी तलाव असं काहीतरी अर्ज भरावा लागेल. मग अर्ज भरल्यानंतर 4 महिन्यात नंतर मला आदेश दिले. मग आदेश दिल्यानंतर मग खोत कमाई केली. मग पहिल्या वर्षी पंकजचे हे बियार टाकले. मग टाकलं त्याच्यात थोडं काय असं तेवढे ते मरू शकले होते. तेवढं तेवढं तरी शेतीपेक्षा मच्छीपालनचे थोडं काम पे हलकं आणि शेतीपेक्षा मच्छीपालन मला चांगलं आवडतं असं मला वाटतं आहे. ही योजना मंजूर झाली म्हणून केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून त्यांचे आभारी मानतो.
प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेमुळे अनेक शेतकरी शेतीला जोडधंदा म्हणून मत्स्य व्यवसाय करून आर्थिक प्रगती करताना दिसत आहेत.